नृसिंहवाडी येथे तुमचे आमचे पटेल यांची तुमची आमची दहीहंडी सोहळा दुसरे पर्व संपन्न. Engineer I. I. Patel youth foundation औरवाडच्या वतीने नृसिंहवाडी येथे आयोजित दहीहंडी शिरोळच्या गोडीविहीर गोविंद पथकाने सहा थर लावून फोडली. यावेळी विजेत्या संघाला सामाजिक कार्यकर्ते I. I. Patel यांच्या हस्ते 1,11,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. कैलासवासी चिमासाहेब जगदाळे कॉलेजवर या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार उल्हास पाटील, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, अनिल यादव, I. I. Patel, Vaibhav Ugale यांची प्रमुख उपस्थिती होती. दहीहंडी फोडण्यासाठी गोडीविहीर गोविंद पथक, हनुमान तालीम मंडळ, जय महाराष्ट्र गोविंद पथक, नरसिंह गोविंद पथक, दत्त अमरेश्वर गोविंद पथक आदी पथके आली होती. सलामी झाल्यानंतर गोडीविहीर गोविंद पथकाने सहा थर लावून दहीहंडी फोडली. यावेळी विजेत्या संघाकडून जल्लोष करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट विजय जमदग्नी, रविकिरण गायकवाड, मस्जिद चौगुले, संजय अणुसे, विनोद काकडे, जयवंत कोले, जयवंत मंगसुळे, अफसर पटेल, रमेश रावण, आनंदा पाटील, फहीम पटेल, फजल पटेल, विजय नरंदे, रफत पटेल, नूर पटेल, अमन मकानदार यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.